हे बघा, यांची सुरुवात झाली कामाची. हे बघा किती माती इथे आलेली आहे. तुम्हाला तर मी दाखवलेच असेल का इथे माझी खोप होती लाकडाची, ती आम्ही काढली खोप. आणि हे रस्ता जे पाठीमागे माझ्या घराच्या पाठी जे सगळं बांध ढसरलं होतं, बघा इथे चांगला रस्ता केलेला आहे बुलडोजर आणून. हे बघा सगळी माती निघाली ना. मग आता ही माती आहे ना, थोडी थोडी माती आहे ना आमच्या अंगणामध्ये भाजीला घालतात आहेत थोडी थोडी माती. हे बघा, हे बघा केवढं भरून भरून घेतात आहे. हे बघा इथे असं माती आणून टाकतात आहेत. हे बघा इथे जरा माती टाकली ना, अजून टाकणार सर्व भेंड्यांच्या पण मुदामध्ये टाकणार, मग जरा चांगलं होईल ना, भाजीला जरा माती पण मिळेल. आणि त्याच्यामध्ये आता आम्ही थोडासा खत पण मिक्स करू, शेणखत, म्हणजे जरा भाजी पण चांगली रुजून येईल. तुम्हाला तर मी दाखवलं होतं डब्यामध्ये मी किती वांग्याची रोपं रुजवलेत, ती सर्व आणून आता आम्ही इथे लावणार. भाजी तर माझी भरपूर आलेलीच आहे रुजून. हे बघा आता मी कालच भेंडे काढले, पुन्हा माझ्या झाडावर परत भेंडे झाले. हे बघा, हे बघा आहे ना, हे बघा आणखीन थोडी माती टाकली ना की चांगले होतील भाजी कुट्टी पण. हे बघा वांगं पण आलं आहे, हे काळ्या रंगाचं वांगं आहे. माझ्याकडे हिरवी पण आहेत आणि अशी हिरवी सफेद काळी असतात ना काटेरी, ती सुद्धा आहेत माझ्याकडे. हे बघा सगळं भरून भरून आणतात आहेत. दरवाजामध्ये आले ना माती, आता काय दुसऱ्यांदा परत येईल ना बुलडोजरची मशीन, तेव्हा करतील सर्व व्यवस्थित. हे आमचे ना भरपूर काम करतात हो, काय करणार, दुसरं कोण नाही ना माझ्याकडे इथे करणारं. आणि ही अशी कामं तर आपली घरातल्याच माणसांनी केलेली बरोबर असतात. हे बघा आता ही दरवाज्यातच आहे म्हणून काय वाटत नाही, आता लांबून कुठून आणायला लागली असती ना तर खूप त्रास झाला असता ह्यांना. हे बघा पाच सहा घमेले नेऊन टाकला नाही, अजून टाकतात. अहो थोडं थोडं भरा ना जरा. हे बघा सगळीकडे टाकतात आहे थोडी थोडी, म्हणजे फुसफुशीत झाली ना, म्हणजे रोपं पण चांगली मस्त होतील हो. हिवाळा पण चालू आहे. आता ही माती कुठून आले ना मी तुम्हाला दाखवते कुठून आणतात आहेत ती, म्हणजे कशी काढली आहे माती आम्ही ती. हे बघा हे माझं घर आहे आणि इथे सगळे दगडी आलेल्या माहिती आहे, सगळी दरड कोसळली होती. मग माझे हे चिऱ्याची बाउंड्रीला धक्का लागला होता आणि चिरे पण निघाले होते. मग आता हे बघा सर्व साफ केलं, रस्ता पण केला जाण्या येण्यासाठी. हे बघा बुलडोजरने हे सगळं काढलं ना, त्यामुळे ही माती एवढी आमची निघाली आहे.
म्हणून तुम्हाला मी इथे दाखवते का ही बघा, इथून आमची माती निघाली. हे बघा, माझी बाँड्री पूर्ण मातीत गेली आहे, पण ती काढणार, कारण का बाँड्रीला माझ्या आतल्या बाजूला काय सपोर्ट नाही आहे. ही माती काढणं गरजेचंच आहे. हे बघा, इथं माझ्या घराच्या समोर तर माझ्या बाँड्रीच्या वर माती गेली बघा, दिसते. ही सर्व काढावी लागणार, म्हणूनसाठी आम्ही थोडी थोडी माती आमच्या झाडांना पण नेऊन टाकतोय. आता पुन्हा मशीन येईल ना तेव्हा ही सगळी माती आम्ही काढून घेणार. आता माझी बाँड्री जाईल आतमध्ये आणि घरचे प घराचे पत्रे आहेत ना, जे छपरं बनवले ते येईल सर्व खाली. काळजी घ्यावी लागते. हे बघा, आता किती छान झालं ना. मी तुम्हाला मागे दाखवला होता हा रस्ता की आमच्या वाड्यात जायसाठी रस्ता बघा कसा आहे. सगळी दरड कोसळली आहे, दगडी होत्या मोठ्या मोठ्या. आता बघा किती छान झालं ना. मांजर पण आला आमचं. हा बघा आमचा वाडा गुरांचा, याच्यात बकऱ्या पण बांधतात, गुरं पण बांधतात. आणि ही बघा बाँड्री आहे ना, कुठपर्यंत माती आली बघा. अगोदर आम्हाला केल वगैरे बांधायची असेल, काढायची असेल ना, तर शिडी लावावी लागायची. आता तर या बाँड्रीवरती उभं राहून पण आम्ही काढू शकतो. हे बघा, एवढं वरती आले माती, पण ती काढावी लागणार, कारण का माझी बाँड्री काय एवढी मजबूत नाही आहे. बघा किती छान वाटते, मस्त. कारण का आमचं मोठं घर इकडे आता बांधतात आहेत, मग त्यासाठी गाडीसाठी रस्ता पाहिजे. छान झालं आहे ना. हे माझं बाँड्रीच्या आतमधलं परसवं. मित्रांनो, कशी वाटते ही जागा, कसं वाटतं हे निसर्ग, मस्त शुद्ध हवा, किती हवा सुटली आहे बघा. बघा माझं घर बघा रस्त्यापासून किती खाली गेलं ते. काढणार आहे माती, आता कधी येईल मशीन तेव्हा, पण काढावी तर लागणारच. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काकांसाठी नक्की लाईक करा. खूप उन्हातान्हातून मेहनत करतात. माझे मोठे व्हिडिओ बघा, मी रोज एक मोठा व्हिडिओ टाकते. मोठा व्हिडिओ नक्की बघा माझा. व्हिडिओ बघता पण मला लाईक करत नाही हो तुम्ही दादा ताई. <laughs> लाईक पण करा. या काकांसाठी नक्की लाईक करा मित्रांनो. काकांची तुम्ही सगळेजण खूप काळजी घेता, सांगतात काका एकटेच काम करतात. आता हे कामं मी कशी करणार मित्रांनो सांगा. <laughs> काकांसाठी नक्की लाईक करा. धन्यवाद.